डी के चषक क्रिकेट सामन्यात पोलीस आणि पत्रकारांमध्ये मैत्रीपूर्ण लढत. पेण येथील नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर वक्रतुंड मित्र मंडळाच्या वतीने डी के चषक क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पोलीस आणि पत्रकार यांचा मैत्रीपूर्ण पहिला उद्घाटनाचा सामना खेळवण्यात आला. आयोजक दत्ता कांबळे, पेण तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस कर्मचारी, पत्रकार तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत गणेश पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पोलीस पत्रकार यांच्यात मैत्रीपूर्ण उद्घाटनाचा सामना खेळवण्यात आला. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.